नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं स्वादआस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते.
तर आता इथं बघा मी 3 मध्यम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदे जर मोठे असतील तर 2च घ्या. त्यानंतर 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले. आता हे टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले आणि टोमॅटोची जी पाठीमागची बाजू असते ना, तर त्याला अशा पद्धतीने मी सुरीनं अधिक आकारामध्ये मी त्याला चीर देऊन घेतले, जेणेकरून टोमॅटो आतपर्यंत चांगले असे शिजले जातील. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेत आणि एक वाट्यात आपण मटार घेतोय. तर हे ताजे मटार आहेत, तुम्ही तर फ्रोझन मटार पण घेऊ शकता. त्यानंतर आता आपण ज्या वाटीनं मटार घेतले ना, तर त्याच वाटीनं आपण 2 ते 3 वाटी पाणी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत, जेणेकरून हे सगळं चांगलं असं शिजलं जाईल. आता गॅस मध्यम करून आपण ह्यामध्ये थोडीशी साखर घातली. आता मटार, कांदे आणि टोमॅटो हे चांगले शिजले गेले पाहिजेत. टोमॅटोवरची जी काही वरची साल आहे ती छान सुटी झाली की आपले जे सगळे मटार आहेत, कांदे आहेत ते पण छान असे शिजले जातात. जेव्हा जेव्हा आपण रेस्टॉरंट स्टाईल भाज्या बनवतो ना, तर तेव्हा तेव्हा आपण ग्रेव्ही वेगळी शिजवतो आणि मग आपण मटार वेगळे शिजवतो. तसं होऊ नये म्हणून मी एकाच वेळी वेळेची बचत व्हावी म्हणून मी एकाच वेळी हे सगळं शिजत घातलेलं आहे. आता मटार पण चांगले शिजले तर गॅस बंद करून घेऊयात आणि हे सगळं शिजलेलं आपण एका चाळणीमध्ये गाळून घेणार आहोत. टोमॅटोवरची साल तुम्ही बघू शकता अगदी छानपैकी सुटी झाली, म्हणजे टोमॅटो पण अगदी छान मऊ पडलेला आहे. आता टोमॅटोवरची जी साल आहे तर ती आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर जो पुढचा देठाकडचा भाग असतो ना, तर तो पण आपण सुरीनं कट करून घेणार आहोत. आता दोन्ही टोमॅटोवरची जी पुढचा भाग आहे तो कट करून आल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे कांदे घेतले होते ते पण छान असे वाफले गेलेले आहेत. तर ते पण बघा मी अर्धे अर्धे करून ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. त्यामध्ये आता आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या तर त्या पण मिरच्या जर लहान मुलं खाणार असेल तर तुम्ही 1-2 मिरची कमी पण करू शकता. टोमॅटो घातले आणि पाणी न घालता आपण ह्याची चांगली अशी बारीक पेस्ट करून घेतली. आता आपली जी पेस्ट पण तयार झालेली आहेत आणि जे मटार घेतले होते ते पण बघा अगदी छानपैकी वाफले गेलेले आहेत. मटार आता परफेक्ट शिजले गेलेत. आता आपण जे पाणी मगाशी शिजत ठेवलं होतं तर ते जे आहे ते आपण पुढे नंतर रेसिपीमध्ये वापरणार आहोत. आता इथं कढईमध्ये बघा मी 2 ते 3 चमचे साजूक तूप वापरते. तुम्ही तुपाच्या ऐवजी बटर किंवा तेल पण वापरू शकता. तूप बघा चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आता आपण 1 चमचा इतके जिरे घालूयात. जिरे चांगले असे फुलले गेले पाहिजेत. त्यामध्ये आता आपण 1 चमचा आलं लसूण वापरतोय, आलं लसूणची पेस्ट वापरली. तेलावरती 2 मिनिटं परतवून घ्यायची आणि त्यामध्ये आता आपण जे मगाशी कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली तर ती आता आपण ह्या तेलामध्ये घालून एक 2 ते 3 मिनिटं चांगली परतवून घ्यायची.
रेस्टॉरंटमध्ये जेव्हा आपण अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या खातो ना, तर तेव्हा ते मसाले असतात ते तेलावरती परतवून घेतलेले असतात. पण आपण कमी तेलामध्ये आणि वेळेची बचत व्हावी म्हणून आपण हे वाफवून घेतलं होतं. त्यामुळे आता मी 2 मिनिटं फक्त तेलावरती परतवून घेतलं. आता बघा ग्रेव्हीला छान तेल सुटते, तर गॅस बारीक करून घेतला. यामध्ये पाव चमचा हळद पूड, 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि त्यानंतर 1 मोठा चमचा मी धनेपूड घातली. आणि आता हे मसाले आपण एक 2 ते 3 मिनिटं चांगले परतवून घेणार आहोत. काश्मीरी लाल तिखट वापरलं ना की छान असा रंग येतो आपल्या भाजीला. आता आपण जे मगाशी वाफवलेलं पाणी साईडला ठेवलं होतं, तर त्यातलं साधारणपणे मी अर्धा ग्लास किंवा अर्धी वाटी इतकं पाणी याच्यामध्ये ॲड करून घेतलं. आता हे सगळं चांगलं असं एकजीव करून घेऊयात. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला अगदी छान टेक्स्चर आलंय, रंगही अगदी मस्त आलाय. आता छान अशी ग्रेव्हीला उकळी आली की ह्यामध्ये आपण जे मटार वाफवून घेतले होते ते सुरुवातीला घालून हे 2 मिनिटं सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. तर आज आपण मटार पनीर बनवतोय. मटार पनीर हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं बनवलं जातं, पण जर तुम्हाला वेळेची बचत करायची असेल तुम्ही नक्की अशा पद्धतीनं बनवू शकता. टेस्ट मात्र अगदी छान लागते. आता मटार पण बघा चांगले असे शिजले गेलेले आहेत. जे राहिलेले थोडे शिल्लक राहिले कच्चे तर ते पण अगदी छान शिजले गेलेत. तर ह्यामध्ये आता मी 200 ग्रॅम इतकं पनीर घेतले, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि ते पण ह्याच्यामध्ये आपण ॲड करतोय. आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ढाब्यावरती जर तुम्ही मटार पनीर खाल्लं असेल ना तर ते अगदी अशाच पद्धतीनं बनवतात. तर रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, त्यामुळे तुम्ही अगदी झटकीपट बनवू शकता. तुम्हाला जर आणखीन थोडं पाणी हवं असेल तुम्ही थोडंसं पाणी पण ॲड करू शकता. आता इथं बघा पनीरच्या भाजीला मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि अगदी छानपैकी आपली अशी मटार पनीरची रेसिपी तयार आहे. दिसायलाही ती अगदी टेम्पटिंग दिसते. आपण असं रेस्टॉरंटमध्ये खाताना अगदी तशीच दिसते. छान उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचा. तुम्हाला माझी आजची ही मटार पनीरची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक देखील करा. चला तर मग भेटूत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खात रहा, स्वतःची काळजी घेत रहा. धन्यवाद. बाय बाय.